दीपेंद्र मोरे आपल्या संघाची धुरा सांभाळण्यासाठी. Full toss ball leg side आणि हा उंच डोक्यावरून गेलेला बॉल आहे आणि चौकार.
3 नंबर कोण आहे?
फिल्डरला समजलं नाही, बॉल अचानक उडून गेला. त्यांना असं वाटलं इझी हातामध्ये येईल, पण बॉलने चकवा दिलेला आहे आणि चौकार. पुढचा चेंडू रुद्र डांगे यांचा आणि सुंदर असा चेंडू खालती राहिला,
बॉल किती लूज येतोय.
खालती राहिला बॉल, त्यामुळे समजला नाही. पुढचा चेंडू सामना करतायत दीपेंद्र मोरे. पुढचा मारण्याचा प्रयत्न लेग साइड, एक धाव, एक धाव पूर्ण, दुसरी धाव, दुसरी धाव ही पूर्ण. रोहन पाडाव यांचं सुंदर क्षेत्ररक्षण, दोन धावा पूर्ण,
रोबा काय टाक जिंकले आपल्या ज्यांच्यासोबत आपली ना.
दोन धावा पूर्ण केलेल्या.
23 23 23
MA स्टार की कोणीतरी ठेवलेले सगळ्यात टीम कॉलेज. डांग्यावर कुठून तरी तो डांग्यावर ओरडताय तो घरात ना. नाही विकप्या मी मुंबईच्या काहीतरी देतो जोरात.
40 पर्यंत येऊ दे.
खतरनाक आताच्या वेळी खतरनाक. फायनल उद्या आहे मग.
अल्पेचा, अल्पेचा, हे अल्पेचा बॅटिंग कराय.
दमलाय दमलाय. 500ची नोट दे नाही मला घाल.
हा दीपक भोगल शेवटचं षटक घेऊन येतात. जाने माने बॉलर दीपक भोगल ट्राय करतायत. अल्पेश माबदे, अल्पेश माबदे आणि उचललेला फटका आणि जगन जुबे झेल बाद आणि विकेट पडलेले आहे अल्पेश माबदे यांची. सुंदर आणि हा मारलेला फटका लेफ्ट साइड. एक धाव घेतलेला पूर्ण, दुसरी धाव प्रयत्न, दुसरी धाव ही पूर्ण केलेली आहे. सुंदर असं क्षेत्ररक्षण ऋतिक रक्त यांच्याकडून दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. आणि हा फटकलेला बॉल लेफ्ट साइड, प्रज्वल फणसे यांची धुमाकेदार बॅटिंग, दोन धावा पूर्ण. प्रज्वल सामना करतायत. सुंदर असं ग्राउंड आणि हा पूर्ण दोन धावा घेतलेल्या आहेत, दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. अपील केलेले आहे आणि ते अपील फेटाळलेले आहे. सुंदर अशी बॅटिंग प्रज्वल फणसे यांची.
परत विचारला.
आणि no ball, no ball, no ball, free hit, no ball. Prajwal Phanse याला जीवदान मिळाले आहे आणि याचा ते फायदा काय उचलतात पाहूया. नो बॉल आहे, फ्री हिट प्रज्वल फणसे, प्रज्वल फणसे पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा मिसफील्ड आणि दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि आउट.
3 ओव्हरची होती काही.
दोन धावा पूर्ण केले आहेत.
भावा, व्हिडिओ तरी पर घाम फुटतोय हा बघ.
दोन पाहूया. बॉलर आहे दीपेंद्र मोरे. पाहूया, सामना करते राकेश चाचले. राकेश चाचले सामना करतायत दीपेंद्र मोरे यांचा आणि पहिला चेंडू लेग साईडला मारलेला आहे आणि बॉलने चकमा दिले. एक धाव पूर्ण केलेले आहे, दुसरी धाव पूर्ण, दुसरी धाव आणि हा रनआउट होण्याचा चान्स वाचलेला आहे. सुंदर असे क्षेत्ररक्षण पण पुढचा चेंडू दीपेंद्र मोरे यांचा, ग्राउंड शॉट आणि नो बॉल आहे, नो बॉल आहे आणि लक्ष नाही, नो बॉल, फ्री आहे, free hit, bonus point, bonus आहे राकेश चचले यांच्यासाठी. आणि हा पेटवलेला आहे आणि हा कॅच, अल्पेश माबदे यांच्याकडून कॅच सुटलेला आहे राकेश चचले यांचा. राकेश चचले यांना पाहूया त्याचा किती फायदा उचलतायत राकेश चचले. पुढचा चेंडू, no ball, no ball, misfield. दोन धावा पूर्ण, दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत.
राकेश चाचले यांना पुन्हा बोनस आणि त्याचा फायदा उचलतात का पाहूया. किती धावांचं योगदान जोडतायत आपल्या संघासाठी राकेश चाचले. आणि हा बरोबर लागलेला नाही बॉल, एक धाव पूर्ण केलेली आहे आणि षटक संपलेलं आहे. संघाची धावसंख्या 10 आहे. पहिलं षटक अजून संपलेलं नाही. पुढचा चेंडू फुलटॉस बॉल आणि हा इथे प्लेअरच नाही, गॅप शोधलेला आहे आणि हा चौकार राकेश चाचले यांच्याकडून घणाघाती प्रहार झालेला आहे.
इथे मोकली पाहिजे आता.
कप्तान अजून षटक संपलेलं नाही.
फोन तुझा क्लिअरिटी भारी आहे.
थांबा, 4. चला पुढचा चेंडू, पुढचा चेंडू सामना करता राकेश चाचले. Full toss ball, full toss ball आणि हा पुन्हा गॅप शोधलेला आहे आणि हा चौकार धमाके.
ये गाण्याचा ए
पुढचा चेंडू सामना करता राकेश चाचले. फुलटॉस बॉल पुन्हा एकदा, पुन्हा एकदा आणि हा पुन्हा चौकार.
एक
No ball, no ball, no ball, free hit. पुन्हा एकदा बोनस पॉईंट आता निशांत करावडे यांच्यासाठी आहे. निशांत करावडे यांना पुन्हा एकदा एक बोनस पॉईंट आणि पाहूया फायदा उचलतायत की नाही. फुलटॉस बॉल मिळाला तर वाईड बॉल, वाईड बॉल.
अतिशय प्रयत्न आहे.
पाहूया, पाहूया आपण. फुलटॉस बॉल मिळालेला, सरळ सरळ मारलेला बॉल. 2 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि उत्कृष्ट अशी बॅटिंग तन्वी जानवीची वॉरियर्सची चाललेली आहे. जिंकण्यासाठी एकदम धडाधडीचा प्रयत्न, अटीतटीचा प्रयत्न चालू आहे. जीव तोडून खेळत आहेत दोन्ही फलंदाज आणि हा उचललेला फटका पाहूया, झेल होणे आणि हा षटकार निशांत करावडे, निशांत करावडे.
षटकार होतो त्यांचा सामना आज निशांत करवडे आणि तसेच राकेश चाचले दोन्ही प्लेअर या मैदानामध्ये तोपर्यंत सामना त्यांच्याकडे झुकणार आहे. तसेच पुढे गोलंदाज देखील अतिशय बलाढ्य आहे किरण भोगल.
आणि
पाहूया
धावसंख्या किती ओव्हर मध्ये पूर्ण करतायत आणि हा एक लेग साइड, लेग साइड आणि 4 धावा, 4 धावा मिळालेल्या आहेत. दुसरं षटक चालू आहे.
आतापर्यंत बघायला गेलं तर आपला सामना
36
एक बनवलं तर ते मारा आहे.
तन्वी वॉरियर्स यांच्याकडे झुकलेला आहे, पूर्णपणे झुकलं दिसतंय.
झुकलेला आहे, पूर्णपणे झुकलेला आहे असं मला तरी वाटतं.
कारण जे बलाढ्य दोन बॅट्समन आहेत या पिच वर गेले आहेत.
दोन षटकामध्ये आणि अपील केलेली आहे अंपायरकडे आणि पुन्हा एकदा सुंदर यष्टीरक्षक निलेश कासले यांचा
मी बोललो होतो किरण भोगल हा गोलंदाजीसाठी खूप प्रयत्न करत आहे.
सापसन आहे सापसन.
त्यांचा पुढचा पाहूया त्यांच्याकडे झुकला आहे.
सुंदर असं यष्टीरक्षक चाललेलं आहे.
No ball, no ball, bonus, पुन्हा एकदा बोनस, फ्री हिट.
आपल्याकडे सामना जिंकवायचा असेल तर काहीतरी करावं लागणार आहे, नक्की आहे.
37 37 झालेले आहेत संघाचे धावसंख्या. दुसरं षटक चालू आहे. पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न नाही हा. सुंदर असा झेल, पण आउट होऊ शकत नाही. फ्री हिटचा बॉल होता. दोन धावा धावून काढलेल्या आहेत.
फ्री होता म्हणून
फ्री हिट होती, त्यामुळे आउट नाही.
पाणी
12 चेंडू 6 धावा.
आपण MA स्टारला पण हे केलेला आणि त्या युथ फायटरला पण.
सिद्धेश, सिद्धेश करावडे.
पाहूया.
पुढे फुलटॉस बॉल आणि ही कॅच होऊ शकते. सुंदर असा झेल सुभाष करवडे आणि राकेश चाचले आउट झालेले आहेत.
घेतली का?
सामना थोडा
आम्हाला वाटलं होतं की सामना जिंकवूनच येतील, पण ते ठीक आहे.
काही होऊ शकतो, गेम आहे, गेम मध्ये काही होऊ शकतो, अजूनपर्यंत काही होऊ शकतो, गेम आहे.
हा, सुंदर बॅटिंग, सुंदर बॅटिंग
ओळमचा गेम चेंजर रोहन पाडावे, पाहूया.
आणि आउट हा एक सुंदर झेल होऊ शकतो आणि हा झेल घेतलेला आहे.
सुंदर असे क्षेत्ररक्षण दीपेश दीपेश दीपेश, सुंदर असे क्षेत्ररक्षण.
सुंदर असे MA स्टारची सुरुवात. सामना झुकवण्याच्या प्रयत्नामध्ये दीपेंद्र मोरे यांचा उत्कृष्ट असा झेल. सुंदर असं या जान जीवाची बाजी लावत MA star सुद्धा आपला सामना आपल्याकडे वळवण्यासाठी सुंदर असा दोन झेल त्यांनी सुंदर घेतलेले आहेत दीपेंद्र मोरे.
रुद्र मध्ये कॅच घेतली होती रुद्र. खरंच खूपच अशी फिल्डिंग क्षेत्ररक्षण त्याने केले होते रुद्रने. पाहूया आता बॅटिंगसाठी परिधान करतोय.
रुद्र शिगवान उचललं शॉट.
सुंदर असा शॉट आहे.
दोन धावा पूर्ण केलेल्या आहेत. तिसरी धावा पूर्ण केलेली आहे. तीन धावा पूर्ण.
3 धावा पूर्ण आलेल्या आहेत.
डांग पप्पांसारखा अटॅकिंग प्लेअर झालेला आहे आणि हा एक धाव पूर्ण.
क्षेत्ररक्षण बोललं तर म्हणजे दीपेश मोरे यांचे क्षेत्ररक्षण अजून देखील काही चेंज नाहीये.
43 43 43 झाले.
जे क्षेत्ररक्षण पहिल्यापासून त्यांनी करत आले तो क्षेत्ररक्षण त्यांच्याकडे अजूनपर्यंत आहे.
43 झालेले आहेत. एक धाव पूर्ण आणि दुसरा धाव ही पूर्ण केलेली आहे आणि हा सामना जिंकलेला आहे तन्वी जान्हवीने.
तन्वी जानवे या संघ विजय झालेला आहे.
तन्वी जानवी संघाने हा सामना जिंकलेला आहे.
खतरनाक खतरनाक सुंदर असा क्षेत्ररक्षण आणि सुंदर अशी फलंदाजी.
रुद्र डांगे यांची खतरनाक बॅटिंग, अतिशय सुंदर फलंदाजी रुद्र डांगे यांनी केलेली आहे आणि आपल्या संघाला विजय केले तन्वी जानवी woriars.
पहिले.